हाय, मी धनश्री आणि आज मी तुम्हाला एकदम मस्त नवीन अशी रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे ढोबळी मिरचीपासून. आणि जर तुमच्या घरी कोण खात नसेल ढोबळी मिरची तर ही रेसिपी बघितल्यानंतर खायला लागेल. तर सगळ्यात आधी मी यातल्या मस्त अशा बिया काढून घेतलेल्या आहेत, असं पोकळ बनवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर आता एक मसाला प्रिपेअर करायचा दाखवते. त्यासाठी लसूण, खोबरं आणि त्यामध्ये कोथिंबीर घालून आपल्याला हे बारीक वाटण करून घ्यायचं आहे. पाणी न घालता वाटण करायचं आहे. बघू शकता या पद्धतीने असं मस्त वाटण झालेलं आहे. आणि इथे मी हा मोठा मोठा शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे, अगदी बारीक पावडर घ्यायची नाही, बघू शकता एकदम मोठा घ्यायचा आहे. आणि त्यामध्ये मी एक चमचाभर आपलं जे तीळ असतात ना व्हाईट कलरचे, त्याची पावडर टाकलेली आहे एक चमचा. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही टाकू शकताय, नाही घातलं तरी चालेल, पण घातल्यावर थोडी टेस्ट चांगली येते, त्यामुळे घातलं तरी चालेल. आता हे सगळं मी वाटण यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि बेसिक मसाले आता मी यामध्ये ॲड करते, जसं की हळद, लाल तिखट. लाल तिखट थोडं मी कमी घालणार आहे, कारण ऑलरेडी ढबू मिरची जी असते ती तिखट असते, त्यामुळे लाल तिखट थोडं कमी घालायचं. त्यानंतर धना जिरा पूड टाकणार आहे एक मोठा एक चमचा आणि गरम मसाला एक चमचा. आणि यामध्ये तेल 2 चमचे छोटे टाकायचं. त्याआधी हे सगळं मिक्स करून घ्या असं मस्त. तर तेल घातल्यानंतर हे असं ओलं ओलं होतं, ते आपल्याला यामध्ये मस्त असं भरून घ्यायचं आहे. आणि याच्यातून बाहेर पण येत नाही, मेन म्हणजे भरून घेतलेलं आहे. आणि हे उरलेलं पण वापरता येतं आपल्याला, त्यामुळं जास्त झालं असं म्हणून घाबरू नका. इथं पाणी पण गरम झालेलं आहे, बंद करून घेते. आता इथं बघू शकताय तेल गरम केलेलं आहे मी, त्यामध्ये आपल्याला जिरं, मोहरी आणि कढीपत्ता टाकायचा आहे. आणि त्यानंतर ह्या शिमला मिरची टाकून घ्यायची आणि मस्त सगळ्या साईडून मस्त असं परतवून घ्यायचे, भाजून घ्यायचे. त्या भाजलेल्या समजतात, मस्त असं भाजून घ्या. त्यानंतर हा मसाला पण यामध्ये टाकून घ्यायचा.
आता याच्यात थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. मीठ टाकलंच नाही आपण. आणि वरतून गरम पाणी घालून घ्यायचं. आणि हे झाकण टाकून 15 ते 20 मिनिटं आपल्याला शिजून द्यायचं आहे. मग आपली जी ढबू मिरची आहे ते तयार होईल.
आणि आता 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता, इथं मस्त अशी उकळी आल्यानंतर जी शिमला मिरची आहे ती स्वतःहूनच मऊ होऊन जाते. आणि असं मिक्स करत राहायचं, जेणेकरून जो मसाला आहे तो करपला नाही पाहिजे. आणि अगदी 10 मिनिटांनंतर बघू शकताय, मस्त अशी आपली भाजी तयार आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.